आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. संत तुकाराम महाराज बीजनिमित्त पालखी सोहळ्याचे आयोजन. राष्ट्रीय संत तुकाराम महाराज बीज गौरव दिनानिमित्त 27 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजता पालखी व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. जुने धुळ्यातील गल्ली नंबर 12 मधील दुर्गादेवी मंदिर, माजी आमदार शरद पाटील यांच्या निवासस्थानापासून या पालखी मिरवणुकीला सुरुवात झाली. सायंकाळी 5 वाजता पालखीचे पूजन होऊन सदर पालखी जुने धुळे, सुभाषचंद्र बोस पुतळा, महात्मा गांधी पुतळा, कराचीवाला खुंट मार्गे जुनी महानगरपालिकेकडून गुरु शिष्य स्मारक येथे आल्यानंतर पालखीचा समारोप झाला. पालखी सोहळ्याला धुळे शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिली होती. पालखी सोहळ्यानिमित्ताने ज्ञानेश्वर पाटील यांनी अधिक माहिती दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
वर्षापासून साला बाजार तुकाराम बीज काढतो व चांगल्या प्रकारे शोभायात्रा काढतो. सकाळी निर्वाणीचा अभंग असतो. सकाळी 12 वाजता निर्वाणीचा अभंगाचा कार्यक्रम होतो व संध्याकाळी 5 वाजता पालखी मिरवणूक दरवर्षी काढतो. सर्व समाज बांधव, बहुजन समाज सर्व या कार्यक्रमास उपस्थित असतो. सर्व बहुजन समाजाचं याच्यात योगदान असतं. समाजाची सर्व मंडळी येते आणि कार्यक्रम एक उत्साहात पार पाडतो.
कुठून कशी आहे?
इथून गली नंबर 12 दुर्गा माता मंदिरापासून तर सरळ गांधी पुतळा, गांधी पुतळ्यावरनं आग्रा रोड गुरु शिष्य स्मारकजवळ समाप्ती होते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.